मोदी यांच्या काळामध्ये पठाणकोट झालं, मोदी यांच्या काळामध्ये पुलवामा झालं, 40 जवानांची हत्या झाली.
आता त्यावेळेला सुद्धा सत्यपाल मलिक जे बोलले त्याच्यावरती काही कोणी बोलायला तयार नाही, पण सत्यपाल मलिकांवरती आरोपपत्र किंवा त्यांनाच गुन्हेगार ठरवलं जाते,
होय, हां, मोदी यांच्या काळामध्ये आता हो मोदींच्या काळामध्ये पहलगाम झालं. सातत्यानं काश्मीरमध्ये अशा प्रकारचं रक्त सांडलं जात आहे आणि आपल्याकडून फक्त राजकीय कारवाया होतात निवडणुकीसाठी म्हणून.
सांडले जाते.
तसंच एक operation sindoor झालं आणि operation sindoor आजही त्याचा राजकीय प्रचार सुरू आहे. ऑपरेशन सिंदूरकडे तुम्ही ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिला आहे, पण operation sindoor हे पाकिस्तानला जमीनदोस्त करण्यासाठी करतोय आणि आता पाकिस्तानचं कंबरडं मोडूनच भारतीय सैन्य माघार घेईल
हो, अशी परिस्थिती तिकडे होती, अशा सगळ्या बातम्या आल्या होत्या आणि येत होत्या.
होती. मग आता काय?
आणि म्हणजे एक तर का क्षण असा आला होता की बस आता उद्या आपलं स्वप्न पूर्ण होतंय, पाकिस्तान हा आपण मोडून टाकतोय. जसं त्यावेळेला इंदिराजींनी बांगलादेश एक पाकिस्तानपासून तोडला, तसं पाकिस्तानचे आपण तुकडे करणार, अशी परिस्थिती निर्माण झाले. म्हणजे कराचीवरती हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, लाहोरवरती झाला, ह्या सगळ्या बातम्याहून साहजिकच आहे आपण सगळे आनंदात होतो की अरे यांना धडा शिकवतोय. असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढलेत? सैन्य तर पराक्रमाची शर्थ करून घुसलं होतं आणि आजही आपले सैन्य हे भीमपराक्रमी आहे, म्हणजे त्यांच्या क्षमतेबद्दल कोणाच्या स्वप्नात सुद्धा शंका येणार नाही.
ते बरोबर आहे, पण
पण त्यांना थांबवलं का गेलं मग?
आपले प्रधानमंत्री सुद्धा शूर आहेत, त्यांची 56 इंचाची छाती आहे असं ते म्हणतात, नेहमी त्यांचे भक्त म्हणतात.
नाही, आता त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की अमेरिकेचे अध्यक्ष वारंवार सांगतायत की मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं.
आतापर्यंत त्यांनी 27 वेळा सांगितलं.
मग नेमकं काय? आणि त्यांनी जर सांगितलं असेल तर आत्तापर्यंत म्हणजे आपले आत्ताचे पंतप्रधान आणि आत्ताचे अमेरिकेचे अध्यक्ष यांच्या अगदी ट्रम्प म्हणाल तसं हजारो वर्ष नाही, पण गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न धुमसतोय. काश्मीरचा धुमसतोय, पाकिस्तानचा धुमसतोय. पाकिस्तान आपल्याकडे अतिरेकी पाठवत आहेत, त्यांनी पेलगाममध्ये हल्ला करवला, तरी देखील आता तुम्ही त्यांच्याबरोबर पुन्हा खेळ खेळणार आहात ते झालं. म्हणजे इकडे लोकांच्या जीवाशी खेळ होतोय, सैनिकांच्या जीवाशी खेळ होतोय आणि तुम्ही मात्र तुमची ती काय डिप्लोमसी वगैरे करताय तिकडे खेळ करून खेळताय. म्हणजे नेमकं तुमचं काय? दुबईत जाऊन तुम्ही पाकिस्तानबरोबरचे क्रिकेट मॅच एन्जॉय करताय, तुमची मुलं इकडे जवान मरतायत, तिकडे शेतकऱ्यांची मुलं जवान बनून जात आहेत किंवा जे आपले नागरिक आहेत ते तिकडे त्यांचीच मुलं ती जात आहेत, आपल्याच समाजातली मुलं आहेत ती, त्यांच्या जीवाशी खेळ येतोय आणि तिकडे मस्तपैकी दुबईत जाऊन क्रिकेट मॅच तिकडे एन्जॉय करतायत.
आपण एक पाहिलं असेल की operation sindoor हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावानं मागे घेण्यात आलं. याचा अर्थ भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कमजोर पडतोय.
दुसरं त्याचा अर्थ कसा होतो, काय होतो?
कारण एका स्वतंत्र भारताला, ज्याचे 140 कोटी लोकसंख्या आहे, इतका महान देश, मोठा देश, तिथे एका दुसऱ्या देशाचा राष्ट्रपती आपल्यावर दबाव आणून दहशतवादाविरुद्धची लढाई थांबवायला सांगतो.
आणि ते सरळ सांगतात की व्यापारामुळे, व्यापारासाठी.
आणि हा व्यापार कोणासाठी आहे?
म्हणजे कोणाचा व्यापार करताय, कसला व्यापार करताय
देशाच्या प्रतिष्ठेपुढे व्यापार महत्त्वाचा आहे असं आपल्याला वाटतं का?
असं यांना वाटतंय, ह्या सत्ताधाऱ्यांना.
पण त्या
म्हणजे त्यांनी निवडणुकीचा व्यापार केलेला आहे, सत्तेचा व्यापार केलेला आहे, आता देशाचाही व्यापार करतायत. म्हणजे किंवा व्यापारासमोर यांना देश गौण वाटतोय, देशहित, देशहित काय हे कचखाऊ आहे.
या नेतृत्वाला तुम्ही काय म्हणाल? या नेतृत्व.
म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, मध्ये आत्ता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाही आहे, देशाला गृहमंत्री नाही आहे, देशाला संरक्षण मंत्री नाही आहे.